आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
मतं मागून जाऊन काय उपयोगाचं नाही. 10 पोरं कामाला घेतली पाहिजे. कारण का बेकारी पाहिजे. प्रश्न विचारणार आमचं रस्त्याचं गटार झालं पाहिजे मोठं, 4 फुटाचं 5 फुटाचं गटार झालं पाहिजे. कारण पाणी जात नाही अजिबात. पावसाचं पाणी आता काही काही लोकांच्या घरात काम, कारण तो माणूस जुना माणूस आहे, चांगला माणूस आहे आणि लोकांनी सहभाग जास्त आहे.
सध्या मी उभा आहे साठेनगर येथील प्रभाग क्रमांक 15 मध्ये. आपल्यासोबत एक ज्येष्ठ नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेणार आहोत की ईश्वरपूर नगर परिषदेच्या निवडणूक संबंधित जर काही त्यांचे प्रश्न असतील तर. मामा, सध्या निवांतच आहे?
आहे आहे की निवडणूक.
सध्या आता निवडणूक चालू आहे वगैरे, काय निवडणुकीचं तुम्हाला माहिती आहे का, वारं कसं चाललंय किंवा काय?
आहे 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 वारं आहे.
कुणाचं वार आहे इथं?
ते शरदचंद्र पवार पक्ष.
शरदचंद्र पवार पक्षाचं. तुम्हाला माहिती आहे का नगराध्यक्ष पदासाठी कोण उभा आहे इथं? मलगोंडी दादा. काय सांगाल, काय अपेक्षित आहे तुम्हाला ह्या ईश्वरपूरच्या नगर परिषदच्या निवडणूक?
विकास व्हायला पाहिजे चांगला, चांगलं काम केलं पाहिजे, गटारे नालं सळी झाली पाहिजे, काय लोकांच्या पोरांच्या नोकऱ्या पाहिजे, त्या काहीतरी पोटा पाण्याचं बघितलं पाहिजे माणसाची.
एक 10 हा बोला बोला.
नुसतं मतं मागून जाऊन काय उपयोगाचं नाही. 10 पोरं कामाला घेतली पाहिजे. कारण का बेकारी पाहिजे जास्त.
मग हे सगळं कोण करेल असं वाटतं तुम्हाला?
आणि मलगुटी दादा करेल.
होय, मागील 10 वर्षामध्ये किंवा
काय केलं नाही दादानं, काहीच केलं नाही. नुसतं मतं बोलवून घेऊन गेला पळून. काय केलं नाही, काही सुद्धा काम केलं नाही. हे आमच्या इथं पाणी येते गुडघाभर, एक कंबरवर पाणी असते.
आता ज्यावेळेला तुम्हाला मतं मागायला येतील त्यावेळेला तुम्ही काय त्यांना पहिला प्रश्न विचारणार आहे?
आम्ही फक्त प्रश्न विचारणार आमचं रस्त्याचं गटार झालं पाहिजे मोठं, 4 फुटाचं 5 फुटाचं गटार झालं पाहिजे. कारण पाणी जात नाही अजिबात. पावसाचं पाणी आता काही काही लोकांच्या घरात शिरतंय, ते काय बघत नाहीत, काय केलेलं नाही. 5 वर्षात एक गटाराचं नाल्याचं पाणी सुद्धा गाळ सुद्धा काढलेलं नाही. नुसतं वरच्या वर लोटते, ती कागद उचलते.
आता मतं मागायला आलेलं त्याला तुम्ही हा प्रश्न पहिला विचारणार आहात तुम्ही, काय वाटतं तुम्हाला?
मलगुंड दादा तर करेल काम, कारण तो माणूस जुना माणूस आहे, चांगला माणूस आहे आणि लोकांनी सहभाग जास्त आहे.
बरं, एकीकडे तुम्ही म्हणताय मलगुंड दादा येईल, पण एकीकडे राज्यमंत्री अण्णासाहेब डांगेसारखे मोठे व्यक्ती आणि भाजपसारखा मोठा पक्ष आहे.
अण्णासाहेब डांगे आत्ताच आले तिकडे, 40 वर्षात कधी कुठं फिरलेलं नाही, आत्ताच आले तिकडे मत मागायला. याच्या आधी कवा व्यक्ती त्यांच्या वार्डात तिथं कधी सीट आलेली नाही, कधी काय मिळालेलं नाही.
तर आपण पाहिलं की आता ज्येष्ठ नागरिकांच्या तोंडून सुद्धा आपण ऐकलं की इथं ईश्वरपूर शहरामध्ये अनेक गोष्टीचा अभाव आहे. इथं स्वच्छता नाही किंवा मुलांच्या शैक्षणिक दृष्टीने असू दे किंवा इतर त्यांना रोजगाराच्या संधी सुद्धा उपलब्ध करून दिल्या नाहीत. गेल्या मागील 10 वर्षापासून सुद्धा अनेक विकास कामे इथं रखडलेले आहेत आणि ते होण्याची त्यांची इच्छा आहे. अजूनही आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून सुद्धा काही गोष्टी जाणून घेणार आहोत. 2 तारखेला इलेक्शन पण आहे, आता लोक प्रचार पण लागलाय चांगला, काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं?
चालू झालाय प्रचार, चालू झालाय. होईल 2 तारखेला निवडणूक.
आणि प्रचार चालू झालाय पण काय कोण वाटतं की तुम्हाला?
महायुतीचं सरकार येणार, महायुतीचं पॅनेल येणार. चिमण डांगे नगराध्यक्ष होणार, विश्वनाथ डांगे.
बरं, काय इथं अजूनही आता या मामाने पण सांगितलं की अजून इथं काही व्यवस्था झाली नाही, 10 वर्षात काय झालं नाही.
नाही नाही, असं काय नाही, सगळी कामं झालेली आहेत. दादा नगराध्यक्ष ज्यावेळी झाली त्यावेळेला आमच्या समाजात समाज मंदिराचं काम झाले.
हा,
सगळी सरकारी संडास त्याचं काम झाले, गटारीचं काम झाले, भरपूर कामं झाले दादा असताना.
बरं, तुम्हाला आता सध्या नगराध्यक्ष
गटाचं काम कारकिर्दी जाऊन द्या, तुम्ही जाऊन द्या, मी तुम्हाला सांगतो दादाने कुठल्या गटारात काम केले जाऊन द्या. अहो 15 वर्ष झाले गटर पडले, त्या गटरात खोर सुद्धा घातलेलं नाही या लोकांनी. आणि कशाला मत मागायला येते माणसाला, जनतेला मारून टाकले पाक.
काय सांगाल याच्यावर?
हे काम झाले, हे दादा झाल्यावर झाले. पुन्हा समाज मंदिर जे झाले आमच्या समाजाचं ते दादानीच केले.
हा,
दादा ज्यावेळी नगराध्यक्ष झाले का नाही त्यावेळेला त्याचं भूमिपूजन दादानीच केले. त्याचं व्हिडिओ असतील नगरपालिकेत बघा, तिथं नाव पण आहे. समाज मंदिरावर जे बाहेर प्लेट लावल्या त्याच्यावर दादांच्या हस्तेच उद्घाटन
काय आहे घेणार घेणार.
आणखी आणखी काय अपेक्षित आहे तुम्हाला येणाऱ्या आता कोण निवडून येतील, काय त्यांच्याकडे काय अपेक्षित तुम्हाला?
झाले. कसं सगळे जी काय असतील कामं त्यांनी करावी, जी थकलेली कामं आहेत, जास्त करून तो शास्ती कर जो झालाय सगळीकडे लागू तो तिने कुठल्या पण पक्ष त्यांनी माफ करावा.
अहो ही बघा की कसलं सोन्यासारखं त्याच्यावर तर कॅमेरा लावा, कसलं बांधलंय ते जैन पाटलांनी, त्याची काय अवस्था केली बघा की.
काय म्हणला बाबा तुम्ही?
ही बांधले किती कोटीचं किती रुपयाचं, तिची अवस्था काय केली आहे बघा की. या 5 वर्षात काय काय राखले का त्यात, काय पायपा राखल्यात का काय त्यात?
कुणी कुणी काम केलं ते?
हे जैन पाटलांनी बांधलेलं आहे त्यांच्या कारकिर्दी विजयभाव असताना.
बर,
तिची अवस्था काय झाली बघा तुम्ही, किती तिची परिस्थिती बेकार झाली. बघ सगळं माणसं काय वाटेल ती करून टाकले. त्याचा कोण 5 वर्षात बघायला सुद्धा कोण आलं नाही त्याला. नुसती आपली मजा मजा केली तिने गेली.
हे हॉल आहे की नाही त्यांच्याच नगरसेवकाला चालवायला दिलेला होता. ते आता हे झाले, एक्सपायर झाले मुकुंद कांबळे, त्यांच्या ताब्यात होता हॉल.
त्यांनी भाड्यावरती घेतलेला आहे, ते अतिशय कमी भाड्यावर.
पण सध्या युवकांच्यासाठी
आणि ते राष्ट्रवादीचे नगरसेवक होते, जयंत पाटील गटातून निवडून.
सध्या युवकांच्या बद्दल काय सांगाल?
काय युवकांना माहित आहे, युवक सगळे शिकलेले, सज्ञान आहे, त्यांना चांगलं कळते कुठं मतदान करायचं कुठं नाही. आता जी काय मागल्या 10 वर्षात योजना सुरू आहे त्या बघून प्रत्येक तरुण आता शिकलेला आहे, योग्य ठिकाणी मतदान करणार, महायुतीला मतदान करून ती निवडून देणार.
शहराला पण शहराला काही ठिकाणी म्हणजे 35-40 वर्षाचा अनुभव असणाऱ्या व्यक्ती हवा आहे का, काय सांगाल?
नाही, संमिश्र असली पाहिजे ती, म्हणजे नवीन पण पाहिजेत आणि अनुभवी पण पाहिजेत.
तुम्ही काय सांगाल? काय एक युवक म्हणून काय वाटतं तुम्हाला?
मला काय त्यातला अनुभव नाही एवढा.
नाही, पण तुम्ही मतदान करता किंवा मतदान तुमच्याकडे उमेदवार पण मत मागा येतात, त्याला असंच डोळा कोणी मतदान करता?
डोळं झाकून कशाला करतो?
हा, मग काय विचारणार किंवा तुम्हाला काय अपेक्षित आहे? सध्या काय घडायला पाहिजे आपल्या ईश्वरपूर शहरासाठी, काय घडावं?
काय शहर शहर आपलं इस्लामपूर शहर फक्त चांगलं झालं पाहिजे व्यवस्थित. हे नालं वगैरे रस्ता वगैरे व्यवस्थित झालं पाहिजे एवढंच, बाकी याच्यापुढे काय नाही. एवढं आपल्याला अनुभव नाही त्यातला.
अजूनही आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. नगरपालिका निवडणुका चांगल्या सांगण्यात आल्या आणि आता सध्या प्रचार मोठ्या प्रमाणात सुरू आहे. 2 तारखेला निवडणूक आहे, काय सांगाल आता सध्या?
आता सध्याच्या नगरपालिकेच्या निवडणुका चालू आहेत. गेले 9 वर्ष झाली या निवडणुका झाल्या नव्हत्या, आता व्हायला लागल्या त्या. आता जे जे सरकार आहे त्यांच्या सरकार गव्हर्नमेंटच ते नगरपालिका चालवत होते, प्रशासनच चालवत होते. का तर त्यासनी एवढा वेळ नव्हता की नगरपालिका पंचवार्षिक घ्यावी लागेल, लवकर घ्यावी किंवा त्याचं निवडणूक लवकर, त्यांच्या सोयीनुसार त्यांनी 9 वर्षाचा कालखंड लावलेला आहे. पण आता जी निवडणूक लागल्या पंचवार्षिकची, ते लागली ती योग्य लागल्या का तर आत्ताची निवडणूक लागल्या या शहराचा विकास पहिल्यापासून, ज्या जुन्यापासून 1985 पासून जर या शहराचा विकास म्हटला तर आदरणीय जयंतराव पाटील साहेबांनी केलेला आहे. जयंतराव पाटील साहेबांच्या नेतृत्वाखालीच या शहराचा गेले सलग 3 वेळा त्यांनी स्वच्छ सुंदर शहर म्हणून नगरपालिकेचा त्यांनी क्रमांक पटवलेला आहे. त्यांच्या आता भुयारी गटारी योजना त्यांनीच आणलेली आहे. या आता सध्या जे प्रस्थापित होते त्यांनी त्या म्हणजे त्यांनी ते चालवलं नाही, फक्त त्यांनी पैसे खाण्याचं काम केलं, दुसरा उद्योग काय केला नाही. दुसरी गोष्ट म्हणजे अनेक बगीचा साहेबांनी उभा केल्या, स्मशानभूमी साहेबांनी उभा केल्या, रोड असून ते त्याला जरा पाणी अतिशय चांगल्या प्रकारचं पाणी आज इस्लामपूर नगरीमध्ये साहेबांच्या नेतृत्वाखाली मिळतं त्याच्या. तर असं काय आहे तर या आता हे प्रभाग क्रमांक 15 असो, या 15 मध्ये आम्ही संदीप शामराव माने यांना प्रचंड मताने आणि संध्या सविता संध्या सचिन कांबळे यांना प्रचंड मताने आम्ही निवडून दिले आणि आदरणीय मलगुंडे दादा हेच आमचे नगराध्यक्ष असणार आहेत, हे आमचा जनतेचा निश्चय आहे.
पण अजूनही आता येणाऱ्या निवडणूक कुठलेही उमेदवार पक्ष येऊ दे, पण येणाऱ्या शहरामध्ये असणारी समस्या दूर करण्यासाठी तुम्ही काय त्यांना आता येणाऱ्या निवडणूक तुम्हाला मतं मागायला येतील त्याला काय सांगणार तुम्ही त्यांना काय?
नाही, आम्ही आमच्या साहेबांनी, आदरणीय साहेबांनी जे विजन ठेवलेलं आहे आता
नाही, पण अजूनही शहरामध्ये पाण्याची व्यवस्था असू दे किंवा विजेचा प्रॉब्लेम असू दे, बरेच अजून समस्या आहेत, त्या सोडवण्यासाठी त्यांच्या काय बोलणार त्यांना?
नाही, त्याच्यासुद्धा आम्ही अजूनही ज्या काही काही समस्या आहेत त्या लोकांच्या पर्यंत अजून काही लोकांच्या आता नवीन घरकुल योजना झाल्या त्यांच्यापर्यंत काही पोहोचलेल्या नाही वीज, त्या सुद्धा आम्ही सुधारणा आमच्या आदरणीय जयंत पाटील साहेब करणारच आहेत, तिथपर्यंत जाणारच. आणि आता जे नगरपालिकेला जे उमेदवार दिले आहेत 30-36 उमेदवार अतिशय नवखे आणि नवीन उमेदवार दिलेले आहेत साहेबांनी. कुठल्याही प्रकारचा असा आणि सुशिक्षित आणि चांगले अभ्यासू व्यक्तिमत्व असणारे नगरसेवक दिले आहेत. आता
शहराला नगराध्यक्ष कसा असावा तुम्हाला असं वाटतंय?
शहराला नगराध्यक्ष हा सर्वसामान्यपर्यंत पोचणारा असावा, लोकांच्या जी कामं जाणून घेणारा, लोकांच्यापर्यंत पोचून लोकांची कामं मार्गी लावणारा नगराध्यक्ष असावा आणि असा नगरसेवक आपला मुलगुंडे जात आहे. आता गेले 85 पासून तो असा माणूस आहे की त्याची कुठलीही संस्था नाही, सर्वसामान्यपर्यंत तो माणूस पोचलेला आहे, सर्वसामान्यपर्यंत माणसाचा अभ्यास आहे गाडा त्या व्यक्तीला, अशी नेतृत्व आमचा आदरणीय मलगुंडे दादा आहे आणि त्यांनाच आम्ही बहुमताने निवडून देणार.
मामा काय सांगाल तुम्हाला निवडी संदर्भात?
नगराध्यक्ष माझे मलगुंडे दादा त्यांच्या वडिलापासून बरीच वर्ष नगरपालिकेत संबंध येत होते आणि सर्वसाधारण शहराची कामं चांगल्या पद्धतीने व्हावी यासाठी मलगुंडे दादा हे अतिशय हुशार आहे.
बर, काय अपेक्षित आहे त्यांना? जर आता निवडून आल्यानंतर त्यांच्याकडे काय तुम्हाला अपेक्षित असतील
आम्हाला काय नाही अशा अपेक्षा, शहराची सुधारणा व्हावी एवढीच अपेक्षा.
शहरासाठी? तर आपण पाहिलं की काही जाणते आणि ज्येष्ठ नागरिक सुद्धा त्यांनी बोलून दाखवलेलं आहे की आनंदराव मलगुंडे दादांच्या माध्यमातून अनेकदा त्यांना 30-35 वर्षाचा अनुभव आहे, त्यांच्या माध्यमातून झालेली विकास कामे आजही पुढे ते करू शकतात म्हणून त्यांना निवडून दिलं असंही त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. तर काही आपल्या मित्रांनी सांगितलं की महायुतीच्या उमेदवार निवडून येणं इथं गरजेचं आहे, कारण त्यांच्या माध्यमातून बराच विकास, निशिकांत दादांच्या माध्यमातून विकास झालेला आहे. तर आपण आता येणारा काळ ठरवू शकतो की कोण इथं नगराध्यक्ष होईल. आपण पाहिलं आता की इथं अनेक समस्या वगैरे आहेत, त्या समस्या मिटवण्यासाठी नक्कीच हे येणारे उमेदवार असतील किंवा येणारे सरकार हे पार पाडेल. कॅमेरामन इलाई मुलानी मी दिलीप मोहिते, M 24 तास, सांगली.